नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, जर तुम्हाला तुमच्या बहिणीला रक्षाबंधनाला भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही पारंपरिक कपडे, दागिने, डायरी, पेन, लॅपटॉप, पुस्तके, म्युझिक सिस्टीम, मोबाईल किंवा स्मार्ट घड्याळ इत्यादी भेट देऊ शकता. परंतु या खालीलपैकी या चारपैकी कोणतीही गोष्ट आपल्या बहिणीला भेट म्हणून मुळीच देऊ नका. यापैकी कोणतीही वस्तू भेट देऊ नका, कारण ते अशुभतेचे प्रतीक आहे असे मानले जाते. तर पहिला आहे काळे कपडे. काळा रंग हा राहूचा रंग आहे आणि हा रंग अशुभ आणि नकारात्मक ऊर्जेचाही प्रतीक मानला जातो. त्यामुळे राखीच्या दिवशी बहिणीला काळ्या रंगाची कोणतीही वस्तू किंवा कपडे भेट देऊ नका. निळ्या रंगाचे कपडे देऊ नये, कारण निळा रंग हा सुद्धा शनीचा शनीचा रंग आहे असे मानले जाते. दुसरा आहे जोडे आणि चप्पल. जोडे, चप्पल किंवा सँडल हे शनिग्रहाशी संबंधित असल्याचे दिसून येते. सहसा ते भेट म्हणून दिले जात नाही. अशा वस्तू गिफ्ट देणे अशुभ मानले जाते. तुम्ही ते दान करू शकता, पण तुमच्या बहिणीला भेट म्हणून देऊ शकत नाही. त्यामुळे राखीच्या दिवशी बहिणीला शूज किंवा चप्पल गिफ्ट करू नये. नंतर आहे आरसा. आरसा किंवा काच हे राहूचे प्रतीक मानले जाते. रक्षाबंधनाची भेट म्हणून बहिणीला हे देऊ शकत नाही. आरसा दिल्याने घरगुती कलह आणि मानसिक तणाव निर्माण होतो. त्यामुळे तुमच्या बहिणीला अशी कोणतीही भेटवस्तू देऊ नका ज्यामुळे कलह किंवा मानसिक ताण निर्माण होईल. नंतर आहे तीक्ष्ण आणि टोकदार गोष्टी. तीक्ष्ण किंवा टोकदार गोष्टी म्हणजे टोकदार वस्तू नकारात्मकतेचे प्रतीक असतात. या गोष्टी दिल्यास भाऊ बहिणींच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. तीक्ष्ण आणि टोकदार उपकरणे जसे की सुया, तसेच स्केल स्केलपेल, कात्री, lancet, razor blade, clamp, pin, धातूच्या तारा, स्टेपल, कटर, काच इत्यादी या गोष्टी आपण रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या बहिणीला देऊ नये की जेणेकरून आपल्यामध्ये ताणतणाव निर्माण होऊ शकतो. कारण या गोष्टी नकारात्मकतेचे प्रतीक आहेत असे मानले जाते आणि या गोष्टींमुळे तणाव निर्माण होतो असे म्हटले जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.